संस्थेच्या इतिहासात पहिल्यांदाच सभापती, उपसभापती, मॅनेजर व ऑडिटर कोळीच आहेत. कुरुंदवाड येथील शिरोळ तालुका प्राथमिक शिक्षक सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित कुरुंदवाडच्या सभापतीपदी अकिवाटचे अशोक देवसो कोळी यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवड सभेच्या अध्यक्षस्थानी शिरोळचे सहाय्यक निबंधक अनिल नादरे हे होते. मावळते सभापती परशुराम चव्हाण यांनी आपल्या कालावधीत आपल्या कामांची माहिती दिली. उपस्थितांनी नूतन सभापती अशोक कोळी यांना शुभेच्छा दिल्या. नूतन सभापती अशोक कोळी यांचे ज्येष्ठ बंधू मारुती कोळी यांनाही सभापतीपद मिळालं होतं. एकाच संस्थेत दोन्ही भावांना सभापतीपद मिळाल्याचा योगायोग जुळून आलाय. तसेच संस्थेच्या इतिहासात पहिल्यांदाच सभापती, उपसभापती, मॅनेजर व ऑडिटर कोळी आहेत. असा दुर्मिळ योगायोग क्वचितच पाहावयास मिळाला. असा योगायोग घडवून आणल्याबद्दल दिलीप शिरढोणे यांनी कोळी समाजाच्या वतीनं सुकाणू समिती, शिक्षक नेते, सर्व संचालक मंडळ यांना धन्यवाद दिले. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष रविकुमार पाटील, भगवान कोळी, विठ्ठल भाट, सुनील एडके, प्रकाश खोत, मोहम्मद हनीफ मुल्ला, विजय भोसले, मेहबूब मुजावर, रईस अहमद पटेल, अशोक गायकवाड, कुमार तवंदकर, मारुती कोळी, दिलीप शिरढोणे, राजेश खन्ना बाणारी, विद्यासागर उळागड्डे, रियाज अहमद बांदार, हुसेन जमादार, मावळते सभापती परशुराम चव्हाण, उपसभापती सुनील कोळी यांच्यासह संचालक, कर्मचारी उपस्थित होते. कुरुंदवाड प्रतिनिधी, Marathi S News.